राम राम मित्रांनो, Jay Pimparkhede युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण बघणार आहोत की गहू पिकाला ओंब्या लागल्यानंतर जर आपण तणनाशकचा वापर केला तर ते योग्य आहे की अयोग्य. तर मित्रांनो, ते सरळ सरळ अयोग्यच आहे. तर आता त्याचे कारण आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण आता ओंब्या लागलेल्या असतात त्यावेळेस जर तणनाशकचा वापर केला तर आपल्या गव्हाच्या मुळीचे कार्य कमी होते मित्रांनो, आणि आपल्याला गव्हाला योग्य ते अन्नद्रव्य मिळत नाही मित्रांनो. व त्याच्यामुळे गव्हाची ओंबी वाकडी होते व आपलं उत्पन्नामध्ये घट होते मित्रांनो. म्हणून होता होत तर आपल्याला गव्हाला ओंब्या येण्यापूर्वी किंवा योग्य कालावधीमध्ये तणनाशकची फवारणी करणं योग्य आहे. जर अद्याप फवारणी केलेली नसेल तर आपल्याला माणसाने किंवा बायाने तणकट काढून घ्यावे लागेल, फवारणीचा वापर करणं टाळावे लागेल मित्रांनो. त्यानेच आपला जास्त फायदा होईल मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओसह.